पाच राज्याच्या निवडणुकीनंतर एका राज्यात काँग्रेस पक्षाने आपली सत्ता स्थापन केल्यानंतर काँग्रेस पक्षाची इंडिया आघाडीत आपला दबदबा कायम ठेवण्याची तयारी आहे अशातच आता अठ्ठावीस डिसेंबरला एकशे अडतीस वर्षपूर्ती होत असून वर्धापन दिनाचे औचित्य साधून अठ्ठावीस डिसेंबर रोजी नागपुरात वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे या वर्धापन दिनास सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने अधिकाधिक कार्यकर्ते उपस्थित राहण्यासाठी जाणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष धैर्यशील मोहिते पाटील यांनी अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा स्थापना दिवस आहे या निमित्तानं काँग्रेस पक्षाने नागपूर या ठिकाणी महासंमेलन पक्षाचा आयो आयोजित केलेला आहे या महासंमेलनासाठी आमच्या पक्षाचे देशाचे अध्यक्ष आदरणीय साहेब आमच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय राहुलजी गांधी प्रियंकाजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही सभा महासंमेलनाची सभा नागपूरला होणार आहे आमच्या पक्षाचे सेक्रेटरी आदरणीय के सी वेणुगोपाल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा डिसेंबरला नागपूरमध्ये मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंगमध्ये या महासंमेलनाचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे म्हणजे आजची ही पत्रकार परिषद सोलापूर जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं जोडो अभियानासाठी ग्रामीण आणि शहरातून अतिशय मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्ह्यातले लोक हे पदयात्रेसाठी भारत जोडो याच्या यात्रे गेले होते तसंच नियोजन आता ह्या सुद्धा आम्ही आयोजित करणार आहोत आणि